जीव तुझा भात्या परी रोज होई खाली वर, हिडकीला भिडणारी आकर.
बाई पण भारी देवा.
माऊली महिला विकास संस्था कागल यांच्या वतीने जागर परंपरेचा उत्सव मंगळागौरीचा मंगळागौर सोहळा सर्व महिलांनी उत्स्फूर्त प्रतिसाद देऊन सहभागी व्हावे. शनिवार दिनांक चौदा सप्टेंबर रोजी गडहिंग्लज शहर, स्थळ महादेव मंदिर, शिवाजी चौक, गडहिंग्लज. वेळ सायंकाळी ठीक सहा वाजता. प्रथम क्रमांकाच्या विजेत्यास पैठणी साडी, द्वितीय क्रमांकासाठी सोन्याची नथ आणि तृतीय क्रमांकासाठी चांदीचं नाणं. सहभागी महिलांना आकर्षक भेटवस्तू व प्रमाणपत्र देखील देण्यात येणार आहे. चला मग हा गणेशोत्सव साजरा करूया आमच्यासोबत, जागर सखीच्या सन्मानाचा.